आता बघा, तुमच्या सगळ्याकडे पाट्या आहेत? दाखवा मला. ओके, पेन्सिल आहे तुमच्याकडे? ठीक आहे. आता आपल्याला खाली करा पाट्या. आता मी तुम्हाला एक अक्षर सांगेन, ते ऐकायचं कशानं आणि कशानं लिहायचं? कशावर? मगाशी मी लिहून दाखवलं त्या पद्धतीने लिहायचं. एक ओळ संपली की खालच्या ओळीला. मोठं अक्षर काढायचं नाही, म्हणजे एकाच पाटीमध्ये सगळे अक्षर बसतात. सांगू का पहिलं अक्षर? सोपं अक्षर सांगतो पहिल्यांदा. सुरू करायचं? ठीक आहे, लिहा पहिलं अक्षर क. पहिलं अक्षर लिहायचं क. दाखवायचं नाही, वरी रेष ओढायची. झालं का? गुड. चला, पुढचं अक्षर सांगू. पुढचं अंतर सोडून लिहायचं थोडस. आता हे समजा इथं लिहिलं की पुढचं अक्षर थोडस पुढे लिहायचं. सांगू? पहिलं अक्षर काय सांगितलं? क. आता दुसरं अक्षर लिहा म. वरी रेष ओढायची. किती अक्षर झाले? दोन. आता तिसरं अक्षर सांगू. तिसरं अक्षर लिहा ल. ल. तिसरं अक्षर ल. किती अक्षर झाले? तीन. आता लिहा माझ्या इकडं बघा, आता माझ्या ह्याच्याकडे बघा, ओठाकडे बघा, म्हणजे मी कोणतं अक्षर वळाले तुम्हाला लक्षात येते. अ. अ. श्रुती, मनाने लिहायचं अ. लिहिलं? छान. किती अक्षर झाले? किती अक्षर झाले? क झालं, म झालं, ल झालं आणि अ. तोंड उघडलं नाही मी. अ अक्षर झालं. आता लिहा, इकडे बघा, आता माझ्या तोंडाकडे बघा. आ. थोडं पुढे घे. हा, तिथं. हा. आ. आ. झालं, लिहिलंच की. पुढचं नाही सांगितलं. हा, झालं. तू लिहिलंच की. हा, झालं. किती अक्षर झाले आता? कोण कोणते झाले मोजा.
आता बघा, तुम्ही आता आ लिहिलं की नाही? आता त्याच्या पुढं आच स्वरचिन्ह लिहा. आच स्वरचिन्ह. हा, स्वरचिन्ह. हा, पटापट व्हायला लागले तुझं. छान. हा, चला आता पुढं बघा. आता ऐका इकडं, आता माझ्याकडे बघा. आता मी काय म्हणतो तिकडे बघा. आता लिहा का. काय लिहायचं? का. पुढचं अक्षर सांगू आता? आयुष, झालं तुझं? झालं का? हा, छान. पुढचं अक्षर सांगू? आता जर पुढे जागा पुरत नसली तर खालच्या ओळीला लिहायची. आता खालच्या ओळीला लिही. इथं इथं लिही. हा, पुढचं अक्षर लिहा मा. मा. तू म काढलंस, मी मा सांगितलं, मा. हा, छान. पुढचं अक्षर सांगू? माझ्याकडे बघा अगोदर, तोंडाकडे बघा. ला. ला.
झालं. झालं.
हा. पुढचं सांगू चिन्ह, म्हणजे पुढचं सांगू? पूर्णविराम. हा, प्रश्न चिन्ह. प्रश्न चिन्ह. प्रश्न चिन्ह. किती झाले? 11. हा, दाखवा सरळ आता. छान छान. पुढं सरळ धरायची पाटी अशी सरळ. हा, अशी. हा, छान. हा, उभे राहायचं. अरे वा, छान. हा.